हाँ चलेगा, ठीक. हाँ चलेगा. हाँ ठीक. हाँ चल.
नमस्कार, गोष्ट तिचीमध्ये सगळ्यांचं स्वागत. घटस्थापनेच्या आजच्या पाचव्या माळेला आपण ह्या एका दुर्गेला भेटणार आहोत, जी एक सुंदर कलाकार आहे. तुम्ही तिने काढलेली ही रांगोळी बघताय, त्यामुळे तुम्हाला अंदाज आला असेलच. तर तुझं मला नाव सांग आधी.
माझं माहेरचं नाव गौरी शिंदे आणि आता लग्नानंतर गौरी बडे.
अच्छा, आणि हे रांगोळी वगैरे तू पहिल्यापासूनच काढते?
हो, ऍक्च्युली हे मी शाळेपासूनच, म्हणजे मला आधी बघून बघून आवड होती. मग बघून बघून शिकल्यानंतर थोड्या दिवस त्याला ॲज अ प्रोफेशन पण मी थोडंसं कंटिन्यू केलेलं आहे. आणि माझं शिक्षण इंजिनिअरिंग असल्यामुळं मी नंतर आता IT मध्ये जॉब करते. आणि हे फक्त ॲज इन साईड बिझनेस म्हणा किंवा फक्त छंद म्हणूनच आता सध्या तरी त्याच्याकडे मी बघते.
अरे वा. अरे वा, म्हणजे आपली आजची दुर्गा छान शिकलेली आहे, इंजिनियर वगैरे झालेली आहे आणि तू हे हॉबी म्हणून किंवा तुझी
हो, आता सध्या हॉबी म्हणूनच चालू आहे माझं थोडंसं.
आणि खूप छान कला सादर केलेली आहे. तुम्हाला बाकी पण फोटो बघायला मिळणारच आहेत तिचे. आणि मला सांग, तू आता हे पहिल्यापासून म्हणजे कितवीपासून करतेय?
ऍक्च्युली मी हे 9वी 10वी पासनं एक आहेत आमच्या सोसायटीमध्ये राहायच्या केंगे काकू म्हणून, ते ऍक्च्युली बिझनेस करतात, रांगोळी ते ऑर्डर वगैरे घेणं.
हो.
तर त्यांच्यासोबत माझं चालू होतं आधी. त्यांना बघून बघूनच मला ऍक्च्युली जास्त हे, ते गणपतीत काढणार, दिवाळीत काढणार, त्यांना बघून बघूनच मला इंटरेस्ट थोडा जास्त होता आणि त्यांचंच बघून बघून शिकली आहे मी. आणि मग त्यांच्यासोबतच मी जवळजवळ 5-6 वर्ष काम पण केलेलं आहे.
अच्छा.
हा, त्यामुळे माझा हात पण साफ त्यांच्यामुळेच झालाय असं म्हणू शकता तुम्ही.
आणि मला वाटतं हे अक्षर वगैरे इतकं सुंदर आहे, हे पण केंगे काकूंनी शिकवलंय का?
हो, म्हणजे शिकवलं म्हणजे त्यांचं बघून बघूनच, आणि थोडंसं रांगोळीचा पण ह्याच्यात फरक पडतो. जर तुम्ही बारीक रांगोळीने लिहिलं तर थोडासा वेगळा प्रकार होतो. हे जाड रांगोळीने लिहिलं त्यामुळे हात व्यवस्थित वळतो आपला.
अच्छा, असं त्याच्यातली हे आहे.
हा आहे.
हा,
हा, म्हणजे तुम्ही जर बारीक ह्याने लिहिलं तर थोडंसं सांडासांडी होतं सगळ्यांनी.
बरोबर आहे.
हा.
नाही, कारण रांगोळी रंग हे तर सुंदर असतातच, पण त्याच्यात अक्षर इतकं सुरेख काढलंय त्याचं तर फार मला कौतुक वाटतं. खूप छान आलेलं आहे. आणि मग दिवाळी आणि गणपतीमध्ये वगैरे पण तुझ्या?
हो, ऍक्च्युली सीझन वाईज तुम्ही बघितलं तर लग्न सराई असली तर भरपूर ऑर्डर्स असतात.
बर,
दिवाळी दसरा तर आहेत, म्हणजे हे 3.5 मुहूर्त आहेत आपले.
हो,
काही ऑफिसेस असतात त्यांचं इनॉग्रेशन म्हणा किंवा असं भरपूर.
बर, तिथे पण काढता तुम्ही.
आणि मेनली तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी पुणे एअरपोर्टला आपल्या लोहगावची एक ऑर्डर कंप्लीट केली होती
अरे वा,
3-4 वर्षापूर्वी. तर त्यांचं एक म्हणजे फ्रेंड थ्रू ऑर्डर मिळाली होती मला त्यांची. हा हा.
पुणे एअरपोर्टवर काढलं म्हणजे खूपच मोठं तुला छान मिळालेलं आहे.
हो हो,
आणि असंच छान छान तुला मिळत राहो. नवरात्रीतर्फे आपण तिला छान दिवा देऊन शुभेच्छा व्यक्त करूया.
चालेल, thank you.
आणि तू गोष्ट तिची मध्ये आलीस, आम्हाला खूप छान वाटलं. Thank you so much.
नाही, मला रांगोळीसाठी ह्याच्यात काहीतरी कुठं म्हणजे मला त्याच्यात अप्रिसिएशन मिळालं हे मला खूपच, कारण का ते इमोशन आहे माझ्यासाठी.
हो ना, व्हेरी गुड, व्हेरी. अशाच प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी बघत रहा Goshta Tichi.